आणि आताची सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय, 5 जुलैच्या मोर्चानंतर राज्यात मोठी राजकीय घडामोड घडण्याची शक्यता आहे. या मोर्चानंतर आगामी निवडणुकीच्या रिंगणात सुद्धा दोन्ही ठाकरे बंधू एकत्र उतरण्याची शक्यता वर्तवली जाते आणि याबाबत स्वतः ठाकरे सेनेचे खासदार संजय राऊतांनी संकेत दिले. निवडणुका एकत्र लढाव्यात ही आमची भूमिका आहे असं राऊत म्हणाले.
एकत्र येऊन या निवडणुका लढाव्यात ही आम्ही भूमिका अनेकदा जाहीर केली आहे. राज ठाकरे यांनी सुद्धा जाहीर केली आहे. आता उद्याचा मोर्चा आटपल्यावर एक चांगलं वातावरण निर्माण होईल या महाराष्ट्रामध्ये मराठी माणसांच्या मनामध्ये आणि त्यातून आम्हाला खात्री आहे की नक्कीच चांगलं घडेल. अर्थात देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे वगैरे वगैरे वगैरे, त्यांनी किती आपटापट केली तरी मराठी माणसाची एकजूट फुटणार नाही.
पाहतोय की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार असं बोललं जात आहे आणि त्यामुळे हा मोर्चा महत्त्वाचा ठरणार आहे. मोर्चामध्ये काय होत आहे त्यानंतर सगळ्यांचं पुढे लक्ष लागेल ते निवडणुकीत, निवडणुका सुद्धा एकत्रच लढवू, आम्ही सकारात्मक आहोत असं संजय राऊत म्हणाले.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.